दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
गोदावरीवरील अहिल्यादेवी होळकर पुलाखाली स्मार्ट सिटी कंपनीच्या माध्यमातून मेकॅनिकल गेटचे काम वेगाने सुरू आहे. या गेटचे काम पूर्ण झाल्यानंतर पुलाखाली पूर्वीचा हत्तीलाल बंधारा काढला जाणार आहे. एकोणावीसशे अडोतीस ते एकोणावीसशे एकोणचाळीस मध्ये बांधलेल्या हत्तीलाल बंधाऱ्याची माहिती देणारा शिलालेख जुन्या बंधाऱ्यावर असून स्मृती जगवणारा शिलालेख जपला जावा अशी अपेक्षा नाशिककर व्यक्त करताय. या संदर्भात आढावा घेतलाय आमच्या उपसंपादिका पल्लवी भावसार यांनी.
आज आपण या ठिकाणी आलेलो आहोत गोदाप्रेमी देवांग जानी यांच्या ऑफिसला. या ठिकाणी आपण या संदर्भात आलेलो आहोत की गोदा तीरावर जो अहिल्याबाई होळकर पूल आहे त्या ठिकाणी स्मार्ट सिटी कंपनीच्या अंतर्गत मेकॅनिकल गेटचे काम हे सुरू आहे. हे मेकॅनिकल गेटचे काम हे वेगाने सुरू आहे आणि ते काम पूर्ण झाल्यानंतर त्या ठिकाणी जो बांधला गेलेला हत्तीलाल बंधारा हा आहे तो काढला जाणार आहे आणि हा बंधारा एकोणीसशे अडतीस ते एकोणीसशे एकोणचाळीस साली बांधला गेलेला आहे आणि त्यावेळेचा त्या ठिकाणी त्या हत्तीलाल बंधाऱ्याचा माहिती देणारा लेख या ठिकाणी सापडला आहे आणि तो शिलालेख जो आहे तो नामशेष होऊ नये अशी नाशिककरांची इच्छा आहे आणि त्याच संदर्भात आज आपण माहिती घेण्यासाठी गोदाप्रेमी देवांग जानी यांच्या ऑफिसला आलेलो आहोत. तर जाणून घेऊया त्यांच्याकडूनच नेमकं काय आहे तो शिलालेख आणि त्याबद्दल नेमकी काय माहिती आहे. नमस्ते सर, तर काय सांगणार सर, तो जो शिलालेख सापडला त्याबद्दल काय सांगणार सर?
आता पहिले आपण अहिल्यादेवी होळकर पूल जो आहे तो विक्टोरिया पूल म्हणून प्रसिद्ध होता त्या काळी आणि चौदा जानेवारी अठराशे पंच्याण्णवला ब्रिटिशरांनी तो पूल बांधलेला आहे. त्याच्या खाली आपण एकमुखी दत्ताच्या इथे गेलो, पहिल्या पिलरच्या इथे जर पाहिलं तर तिथं पण कोणशिला आहे. तर लॉर्ड हॅरिस नावाचे जे गव्हर्नर होते, बॉम्बे स्टेट होतं त्यावेळेस, त्याचे जे गव्हर्नर होते त्यांनी त्यावेळेस चौदा जानेवारी अठराशे एकोणनव्वदला ओपनिंग केलं आहे. त्यानंतर एकोणीसशे अडोतीसला Nashik नगरपालिकेमध्ये वॉटर वर्क्स कमिटी नावाची कमिटी होती. त्या कमिटीनी बंधारा पण बांधला आणि गांधी तळाची निर्मितीसुद्धा त्यावेळेस केलेली. हे जे त्यावेळेच्या ज्या पाऊण खुणा खुणा आहे त्याचं जतन करणं, संवर्धन करणं हे आपलं नाशिककरांचं आद्य कर्तव्य आहे. पण Nashik स्मार्ट सिटीचे कामं बघता एकंदरीत जर त्यांचे कामं बघितले तर विध्वंसक प्रवृत्तीचे कामं त्यांचे वाढलेले. तोडफोड करणं हा एकमेव उद्दिष्ट घेऊन ही समिती किंवा कंपनी स्थापन झाल्याचं आपल्याला निदर्शनात येते. त्यामुळं तो जे काही जुन्या पाऊण खुणा आहे, ती जी जुनी तक्ती असेल, पुलाची तक्ती असेल, बंधाऱ्याच्या इथली कोणशिला असेल, तो बंधारा असेल, त्या काळामध्ये अल्प स्वरूपामध्ये निधी प्राप्त होत असून सुद्धा, कारण की रेव्हेन्यू नव्हता ना, त्यास घरपट्टी काही मोठ्या प्रमाणात मिळायची नाही, लोकसंख्या कमी होती. म्हणजे अल्प उत्पन्नातून सुद्धा Nashik नगरपालिकेने त्या काळात हा बंधारा बांधला, गांधी तलाव निर्मिती केली. म्हणजे अल्प निधीतून हे सर्व कामं त्यावेळेस विकास कार्य त्यांनी संपन्न केली. मग अशा जे पाऊलखुणा असतील त्याचं जतन करणं, संवर्धन करणं हे आपलं पण काम आहे, स्मार्ट सिटीचं पण काम आहे. या संदर्भात सिटी इंजिनियर यांच्याशी चर्चा झालेली आहे. आता आगामी काळामध्ये आपण एक अशी आशा करूया का Nashik नगरपालिका स्मार्ट सिटीला पत्र देईल आणि त्या बंधारा आणि त्या कोनशिलेचं जतन होईल.
तर आपण पाहू शकता या ठिकाणी सरांनी सांगितलं की महानगरपालिकेचं देखील जुन्या काळामध्ये त्या ठिकाणी काम केलं गेलेल्याच्या देखील त्या ठिकाणी उल्लेख केला गेलेला आहे, तर तो जपला जावा आणि त्या ठिकाणी महापालिकेने जे काम केलेले आहे ते देखील जपलं जावं असं सरांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर अशीच अपेक्षा करतो की जसं सरांनी सांगितलं स्मार्ट सिटी अंतर्गत देखील त्यांनी तेवढं जपण्याचं काम करावं आणि स्मार्ट सिटी अंतर्गत देखील ते जपलं जाईल अशी अपेक्षा दक्ष न्यूजच्या माध्यमातून करतो. कॅमेरामॅन दिनेश पगारेसह पल्लवी भावसार, दक्ष न्यूज, गोदाघाट, पंचवटी, Nashik.